ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला एकशे पंचवीस फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्यासाठी प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता असतानाही अवघ्या चाळीस फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत मुरबाडमधील प्रकाश जाधव यांनी सव्वीस जानेवारी रोजी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. त्यानंतर खडबडून जाग्या झालेल्या मुरबाडच्या तहसीलदारांनी या ध्वजस्तंभाची उंची नेमकी का खुंटली याची चौकशी करण्याचे तातडीचे आदेश दिलेत. त्यामुळे आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असून या चौकशीत काय समोर येतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Ekmat news, Murbad.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.